जगप्रसिद्ध अजिंठा लेणी परिसरात पर्यटकांच्या नजरेसमोर अचानक बिबटा दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. लेणीच्या पायथ्यालगतच हा बिबट्या दिसून आल्याने पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून काही पर्यटकांनी तो क्षण मोबाईलमध्ये कैद केलाय.
डोंगरातून अचानक एक बिबट्या पर्यटकांच्या नजरेसमोर येतो आणि अचानक भीतीचा थरकाप उडतो. हे कोणत्या चित्रपटाचं कथानक नाहीये, तर अजिंठा लेणी परिसरातील पायथ्याजवळ घडलेले खरे दृश्य आहेत. काही पर्यटकांनी तो क्षण मोबाईलमध्ये कैद केलाय व हाच व्हिडिओ एडीएन न्यूजच्या हाती लागलाय. वन विभाग आणि पर्यटन प्रशासनावरती आता प्रश्न निर्माण झालाय. पर्यटकांकडे एवढ्या जवळ बिबट्यांचं येणं म्हणजे असुरक्षित असल्याची बाब समोर येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरचे wild life warden doctor Kishor Pathak यांनी स्पष्ट केलंय की अजिंठा परिसरात जंगली बिबट्यांची उपस्थिती ही काही नवीन नाहीये. हे जंगल जैवविविधतेने परिपूर्ण आहे आणि येथे बिबटे, हरणे, नीलगाय इत्यादी प्राणी सहजपणे आढळतात. अशा प्राण्यांचं तिथे येणं ही एक नैसर्गिक घटना आहे. जून दोन हजार अकरामध्ये सुद्धा इथे बिबट्या रात्री तिकीट काउंटर परिसरात दिसला होता. सीसीटीव्हीमध्ये तो कैदही झाला होता आणि किमान दीड मिनिटं तो परिसरात फिरताना दिसला, पण त्याने कुठलाच हल्ला केला नाही. त्यावेळी वन विभागाने स्पष्ट केलंय की अजंठा आसपासचं जंगल हे बिबट्याचं नैसर्गिक अधिवासाचा भाग आहे आणि ते रात्री शिकारासाठी या परिसरात येतात. या घटनेमुळे अजिंठा लेणी परिसरातील सुरक्षा व्यवस्थेवरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वन विभाग आणि पर्यटन प्रशासनाकडून तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरत आहे. अजिंठा लेणी परिसरामध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. अशातच महिला आणि लहान मुलेही या परिसरात असतात. यामुळे एवढ्या जवळ बिबट्या आल्याने बिबट्याच्या हल्ल्याची भीती आता वाढली आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.